गिर मतदारसंघाचे आमदार मंत्री महोदय संजय बनसोडे हे काय करायलेत? मागासवर्गीय मतदारसंघातून निवडून येतात, मागासवर्गीय मतदारसंघाचे प्रश्न उचलत नाहीत, समाजावर अन्याय अत्याचार होतो, दिनदहाडे समाजाला मारून टाकलं जातं. संजय बनसोडे का झोपे झोपते का झोपा करतात का?
क्रांतिकारी जय भीम Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये सचिन सूर्यवंशीचा जो त्यांचे नातेवाईक सांगत आहेत की त्याचा मर्डर झाला आहे. दहा पंधरा दिवसाच्या अगोदर त्याला मारण्याची धमकी दिली होती आणि त्या दहा पंधरा दिवसामध्ये त्यांचा काय झालेला इथं ते मयत झालेले आहेत आणि असे घातपाताची शक्यता.
हां हां घातपाताच्या हां बरं बरं हां बरं साहेब ऐका ना, सगळ्यात महत्त्वाचं की ते ही जी आहे डेड बॉडी जी आहे ती डेड बॉडी नातेवाईक ताब्यात घ्यायची म्हण नाही म्हणायला लागले. हां मग सक्षमपणाने तुम्ही जर ह्या ठिकाणी जर आलात तर बरं होईल. किती वेळ लागेल? Sir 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 okay okay sir okay okay. तर ह्या ठिकाणी आत्ताच पी एस आय साहेबांसोबत बोलणं झालेलं आहे की जेणेकरून त्यांनी पंधरा ते वीस मिनिटामध्ये येतो म्हटलेले आहेत. पुढची कंटिन्यू बातमी करावी.
तर या ठिकाणी सचिन सूर्यवंशीचा दहा दिवसामध्ये काय होतंय म्हणजे त्याच्यावर हल्ला होतोय किंवा त्याचा मृत्यू होतोय, असा संशयास्पद मृत्यू झाला अशी त्यांच्या नातेवाईकांचा स्पष्ट या ठिकाणी म्हणणं आहे. परंतु पोलीस प्रशासन ही म्हणजे घटना कुठंतरी दडविण्याचा प्रयत्न करत आहे किंवा कुठंतरी या घटनेला दाबण्याचा प्रयत्न करत आहे, अशीच परिस्थिती त्यांच्या बंधू भावाने सांगितलेली आहे. या ठिकाणी आंबेडकर चळवळीतल्या ढाण्यावाघ, अन्याय अत्याचारावर तुटून पडणारा पॅन्थर अशी ओळख असणारे साधूभाऊ गायकवाड ब्ल्यू पॅन्थर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, त्यांची या संदर्भात नेमकी काय भूमिका आहे त्यांच्याकडून जाणून घेऊ.
सचिन सुरोशे हे कार्यकर्ता आंबेडकरचा कट्टर कार्यकर्ता, भीमसैनिक आहे. तो अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारा कार्यकर्ता, डॅशिंग कार्यकर्ता. हा कार्यकर्ता आपल्यापासून राहिला नाही हे आम्हाला खंत वाटायला. पण आता त्यांचे नातेवाईक, त्यांचे भाऊ वगैरे, त्यांचं घरचं, त्यांचं सगळ्याचं म्हणणं आहे की ही त्यांचं त्यांचा घात झालेला आहे. ह्याच्या अगोदर आठ दिवसाखाली, दोन चार दिवसाखाली किंवा काय त्यांच्या अगोदर काही समाजकंटक त्या घरी येऊन त्यांना शिवगाळ करून धमक्या दिले की तुला दाखवतो असं तसं असे शब्द बोलून घेऊन गेल्यामुळं संशयपद म्हणजे शंभर टक्के त्यांना त्याचा घात झालेला आहे, त्याला मारून टाकलेला आहे असं नातेवाईकाचं म्हणणं आहे. पण याची सखोल चौकशी झाली, पण पोलीस प्रशासनाच्यावर कारवाई का करत नाहीत, गुन्हा दाखल का करत नाहीत? गुन्हा दाखल करायचं कारण का? कारण ह्याच्या अगोदर होण्याचे हे प्रकरण होण्याच्या अगोदर आरोपी तिथं येऊन जर जर शिव्या देत असतील, काय काय म्हणत असेल, तुला मारून टाकतो असं जर शब्द वापरत असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. पण जाणून बुजून पोलीस प्रशासनाला कोणी तर हाताशी धरून किंवा काय तर असेल हे धरून हे कुठं तर त्या गरीब कार्यकर्त्याला, आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यावर अन्याय होत आहे, त्यांच्या घरच्याला न्याय मिळत नाही. लातूरमधले आंबेडकर चळवळी चळवळीमधले सर्व कार्यकर्ते भीमसैनिक ही लातूरपर्यंत गोष्ट आली आहे. लातूरमधल्या सर्व भीमसैनिकाला विनंती आहे, सचिन सूर्यवंशीला न्याय मिळूपर्यंत आपण सर्वांनी सोबत राहावं आणि पोलीस प्रशासनाने तात्काळ जर गुन्हा दाखल जर नाही केला तर लवकरच, लवकर म्हणजे नाही, उद्या परवा दोन दिवसामध्ये आक्रमक भूमिका घेऊन लातूरमध्ये जन आंदोलन करेल. उदगीर मतदारसंघाचे आमदार मंत्री महोदय संजय बनसोडे हे काय करायलेत? मागासवर्गीय मतदारसंघातून निवडून येतात, मागासवर्गीय मतदारसंघाचे प्रश्न उचलत नाहीत, समाजावर अन्याय अत्याचार होतो, दिनदहाडे समाजाला मारून टाकलं जातं. संजय बनसोडे का झोपे झोपते का, झोपा करतात का? कुठले आतापर्यंत समाजाचे प्रश्न मांडलेत का? अहो उदगीर उदगीर मतदारसंघ म्हणजे आम्हाला वाटलं की आमच्या समाजाचा माणूस आवाज उठवल, मतदारसंघातून आलेत निवडून, पण समाजावर अन्याय अत्याचार असे अनेक गोष्टी उदगीर तालुक्यामध्ये झालेल्या आहेत, लातूर जिल्ह्यामध्ये आहेत. ही मंत्री उदगीरचे नाहीत, लातूर जिल्ह्याचे नाहीत, ही महाराष्ट्राचे मंत्री आहेत. ह्यांना लक्षात आलं पाहिजे संजय बनसोडे साहेबाला. ही जर तात्काळ जर संजय बनसोडेला आमची विनंती आहे मंत्री महोदयाला, ही तुम्ही तात्काळ एस पी साहेबाला फोन करून त्याच्यावर गुन्हा दाखल करायचे आदेश द्यावं, अन्यथा संजय बनसोडे साहेबाला, मंत्री महोदयाला व सर्व मंत्र्यांच्या घरासमोर ब्लू पॅन्थर संघटनेच्या स्टाईल आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला धडा शिकल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो. सर्व आंबेडकर समाजाला एकत्र घेऊन येणाऱ्या काळामध्ये आणि उद्याच्याला जर तात्काळ गुन्हा दाखल झाला तर याची भूमिका उद्याच्या लवकरच तुम्हाला दिसेल. एवढंच बोलतो. आरोपीवर कारवाई झाली पाहिजे, आरोपी अटक झाला पाहिजे, एवढंच बोलतो. जय.
तर या ठिकाणी ब्लू पॅन्थर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय साधुबा गायकवाड यांनी अतिशय आक्रमक भूमिका आणि जोपर्यंत जे आरोपी आहेत त्यांना अटक होत नाही, त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत म्हणजे ही बॉडी किंवा म्हणजे मैताला ताब्यात घेतलं जाणार नाही, अशी भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. या ठिकाणी थांबतो. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.